वडनेर, पिंपळगाव, ताडेगाव, पाथर्डी भागात बिबट्याचा मुक्त संचार असल्यानं नागरिक भयभीत झालेत. त्यातच दोन बालकांचा बळी गेल्यानं जनमानस संतप्त झाले. एका लष्करी जवानाचे दोन वर्षाचा बाळ बिबट्यानं ओढून नेल्यानं संतप्त नागरिकांनी मुख्य वनविभाग अधिकारी जी मल्लिकार्जुन यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. लागोपाठ घडणाऱ्या घटनांना रोखण्यासाठी ठोस पाऊल उचलावे अशी मागणी माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी केली आहे.
विदगाव असेल, देवळाली गाव असेल, पिंपळगाव खांब, वडनेर दुमाला, दाडेगाव, पाथर्डी या सर्व भाग हा शेतकरी आहेत आणि त्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवर होत असतो. शेतकऱ्यांनी जर शेतातच जायचं नाही तर खायचं काय? आज मुलांना शाळेत पाठवता येत नाही, सहा वाजेनंतर मुलांना घराच्या बाहेर काढता येत नाही. आज आमच्या भागामध्ये, ग्रामीण भागात अशी परिस्थिती झाली आहे की लोक घराला पिंजरा बनवून घेत आहे, म्हणजे लोक पिंजऱ्यात आहेत आणि बिबटे बाहेर आहेत. म्हणून हा जो वन विभागाचा भोंगळा कारभार चालू आहे की कुठल्याही प्रकारची कारवाई करते नाही. आपण फोन केल्यानंतर ते पिंजरा लावू देता आणि पिंजरा लावून काही होत नाही आहे. अक्षरशः त्या पिंजऱ्यामध्ये ज्या काही कोंबड्या लागतात, शेळ्या लागतात, त्या देखील आमचे शेतकरी बांधव आणि गावकरी करताय. मग वन विभाग करतं काय? म्हणून जी आर्टलरी सेंटरमध्ये दोन दिवसापूर्वी घटना घडली, तिथं बाजूलाच केंद्रीय विद्यालय आहेत आणि केंद्रीय विद्यालयाच्याच बाजूला त्या मुलाची बॉडी सापडली. मग जर उद्या तो बिबट्या जर केंद्रीय विद्यालयामध्येच घुसला तर किती बालकांचा जीव घेईल, हे समजून सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही पूर्ण बिबटे तिकडनं पकडणार आणि लवकरात लवकर पकडणार. आणि त्यांनी जर ते बिबटे लवकरात लवकर पकडले नाही आणि जर पुन्हा काही घटना होण्याची वाट बघितली आणि दुर्दैवाने जर काही घटना घडली तर पिंजऱ्यामध्ये येणारा जो बिबट्या आहे तो आम्ही संपूर्ण गावकरी या वन विभागाच्या कार्यालयात आणून सोडू आणि बाहेरून लॉक लावून घेऊ.
वो परिसर में जितना भी जो लेपर्ड से जो कॉन्फ्लिक्ट कर रहे हैं, हमने सारे के सारे लेपर्ड को हमने कैप्चर करने के लिए ऑलरेडी नियोजन किया हुआ, ऑलरेडी काम चालू है. वो जब तक वहाँ का कॉन्फ्लिक्ट करने वाले सारे लेपर्ड हम पकड़ते नहीं, तब तक हमारा टीम वहाँ से हिलेंगे नहीं. इतना जो है ना वो नियोजन, क्योंकि लोगों का रोष हम समझ सकते हैं, क्योंकि ये दूसरा घटना हुआ वो एरिया में. सो जितना जो लोगों का आपका रोष है, आपको जो दुख है, उससे ज़्यादा दुख हमको भी हुआ है. इसीलिए हमने उसका जितना भी जो वहाँ कॉन्फ्लिक्ट एनिमल्स है उसको हमने पूरा पूरा कैप्चर करने के लिए ऑलरेडी हमारा जो सीनियर से बात करके परमिशन लिया हुआ है. उसका पूरा जब तक वो कैप्चर नहीं होता है तब तक हमारा टीम वहाँ से हिलेंगे नहीं. टाइम में ऑलरेडी हमने तीन लेपर्ड पकड़ा हुआ है. वो लेपर्ड तीनों हमारे टीटीसी में है. सो उसको अभी कभी हमने छोड़ा नहीं है, वो हमारा ही कब्जे में है. और जैसे उसका बाद में जो एक घटना हुआ है, ये भी जो एनिमल अभी जो कौन सा है करके हमको इमेज भी हमने को मिला हुआ है. इसके अलावा और जो भी एनिमल्स वहाँ मिलेंगे वो सारे के सारे एनिमल को हमने स्कैन करके कॉन्फ्लिक्ट एनिमल को सारे हमने उठाएंगे. यानी जो सस्पेक्टेड एनिमल था तीन में से एक एनिमल है, इसीलिए हमने छोड़ा नहीं है. तीनों को तीनों एनिमल हमारे पास रखा हुआ है. जो हमको आपका रिपोर्ट का ज़रूरत इसीलिए लगता है, उसमें से तीन में से कौन सा है उसमें एक्चुअल कल्प्रिट, उसको पकड़ के बाकी लोगों को छोड़ने के लिए हमने ये डिसीजन लिया। जो तीनों को तीनों पकड़ा, वो तीनों नहीं छोड़ा हमने। छोड़ने के लिए भी हमने अभी तक डिसीजन लिया भी नहीं है, सो लेने वाले भी नहीं है। ये परिस्थिति में वो वो रिपोर्ट आना नहीं आना हमारे लिए आज के दिन में कोई इतना ज़्यादा प्रस्तुत नहीं है।
यावेळी अधिकाऱ्यांना बिबट्याच्या दोन प्रतिकृती भेट देऊन असंतोष व्यक्त करण्यात आला. यावेळी मनोहर बोराडे, योगेश गाडेकर, जयंत गाडेकर, माधुरी ओहोळ, राजू पवार, भैया मणियार, बंटी कोरडे, सुनीता कोठुळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.